नमस्कार, आज आपण एक पदार्थ बनवतोय तो म्हणजे फुटाण्यापासून. आणि हे फुटाणे जे आहे ते सोऱ्यात घालायचे, असेच नाही बरं का घालायचे. तर मी काय बरं बनवलं असेल पदार्थ हे फुटाणे वापरून. एक वाटी फुटाणे घेतलेले आहे, त्याची थोडीशी साल काढलेली आहे, म्हणजे त्याची टरफलं जी आहेत हे बघा अशी काढून घेतलेली आहेत. आणि असे सोऱ्यात घालायचे का नाही हो, हे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं पीठ बनवून सोऱ्यात घालून एक पदार्थ बनवला आहे, तो म्हणजे स्नॅक्सचा पदार्थ आहे. अप्रतिम चवीला लागणारा तो पदार्थ आहे. चला तर मग ती रेसिपी कोणती पाहूया. कुरकुरीत खुसखुशीत असा कमी तेलकट पदार्थ होतोय. ज्वारीचं पीठ वापरतोय आपण, त्यामध्ये फुटाणे वापरून बनवलेला आहे. गहू मैदा न वापरता फक्त ज्वारीचं पीठ वापरायचं आहे त्यामध्ये आणि फुटाणे वापरलेला पदार्थ. हे बघा स्नॅक्सचा पदार्थ आहे आणि खूप छान असा कुरकुरीत होतो, कमी तेलकट होतो आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सहजरित्या कोणीही बनवू शकेल असा स्नॅक्सचा पदार्थ आहे. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी फुटाणे घेतलेले त्याची थोडीशी साल काढून घेतली, म्हणजे टरफले जी आहेत जेवढी निघतील तेवढी काढून घेतलेली आहे. सगळी काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक असं त्याचं पीठ दळून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवलं आणि बारीकच दळून घ्यायचं. थोडं जरी जाडसर राहिलं तर पदार्थ फसेल, त्यामुळे काय करायचं, कारण आपण कोणताही मैदा त्यामध्ये बेसन वापरलेलं नाही किंवा गव्हाचं पीठ वापरत नाही, त्यामुळे हे बारीक दळून घेतलं की थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे छान अशी पापडी बनते. आज आपण पापडी बनवतोय ना त्यासाठी हे पीठ घेतलं आणि हे जेवढं फुटाण्याचं पीठ झालं तेवढंच हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा. आणि हे आता एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये तुम्हाला जे आवडतात ते चवीनुसार मसाले घालायचे. एक चमचा ओवा घेतला, हातावरती थोडासा क्रश केला, तो त्यामध्ये घातलेला आहे. तिखट तुमच्या चवीनुसार अर्धा चमचाच मी लाल तिखट वापरलेला आहे. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालायची, अर्धा चमचा हळद घातली. यामध्ये चाट मसाला, मग तुम्हाला जे आवडतं ना ते मसाले वापरा. मी चवीनुसार यामध्ये मीठ घातलं, थोडासा हिंग घातला आणि महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो मला घालायचा आहे बघा, ती म्हणजे कसुरी मेथी. थोडीशी बडीशेप घातली, थोडे जिरे घातले आणि ही कसुरी मेथी भरपूर असे कसुरी मेथी, एक दोन चमचे तर कसुरी मेथी त्यामध्ये घातलेली आहे. आणि तेल न गरम करता त्यामध्ये घातलेलं आहे. एक चमचा तेल पुरेसं आहे, कारण फुटाणं फुटाणे जे आहे ते भाजलेले असतात, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला खुसखुशीतपणासाठी तेल घालायची जास्त गरज नाही. एकच चमचा तेल घातलेलं आहे. तेलाचं मोहन नाही घातलं, तेल जे थंड होतं तेच एक चमचा पुरेसं आहे. आता तेल घातल्यानंतर सर्व पिठाला लागण्यासाठी छान असं चोळून घ्यायचं, मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि थंड पाणी वापरून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
फुटाण्याचं पीठ जर जास्त झालं आणि ज्वारीचं पीठ जर कमी पडलं तरीसुद्धा हा पदार्थ फसतो बरं का. आणि चुकूनच जर पदार्थ फसला तर त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ वापरू शकता किंवा दोन चमचे गव्हाचं पीठ वापरू शकता. समप्रमाणात दोन्ही जर पीठं घेतली तर पदार्थ फसत नाही, कमी तेलकट आणि खुसखुशीत होतो. थोडं थोडं पाणी घालून गरजेनुसार घट्टसर असं भाकरीला जसं पीठ भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचं आहे बघा. छान एकजीव करून भिजवून घ्यायचं, जास्त वेळ भिजू द्यायची गरज नाही. पीठ मळून झालं की लगेच जरी बनवायला घेतलं तरी चालेल. पिठाचा छान एकजीव करून घेतलेला आहे बघा. एवढ्या पिठामध्ये अर्धा किलो तर पापडी बनते बघा. घरच्या घरी बनवलेला स्नॅक्सचा पदार्थ आणि तो पण छान खुसखुशीत असा कुरकुरीत होतोय, कमी तेलकट होतोय. एकदा बनवून ठेवला की संपेपर्यंत खुसखुशीत राहणारा असा पदार्थ बनतोय. पिठाचा एकजीव झालेला आहे. आता आपल्याला आमच्याकडे ना शेवगा म्हणतात, काही ठिकाणी त्याला सोरा म्हणतात, त्या सोऱ्यात घालून आपल्याला छान अशी पापडी बनवायची आहे. आणि माझ्याकडे कसं पापडीची सिंगलची चकती नव्हती, हीच होती, त्यामुळे हीच वापरून आज आपण बनवूया. लहानसा पिठाचा गोळा घेतला आणि सोऱ्यामध्ये हा पिठाचा गोळा असा घालून घ्यायचा. सोऱ्याला सुरुवातीला तेल लावायचं आणि पापडी पाडून घ्यायची. तेलामध्ये पाडता येत नसेल तर ताटामध्ये तुम्ही पाडून घेऊ शकता. तेल कडकडीत गरम केलेलं असावं. तेल जर थंड असेल तरी हा पदार्थ तेलकट होतो आणि तेलामध्ये पसरतो. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये ही पापडी पाडून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं नंतर असंच शेवग्यामध्ये घातलेलं पीठ जे होतं त्यांना अशी पापडी पाडून घेतली बघा. आणि हाय टू मीडियम फ्लेमवरतीही तळून घ्यायची आहे बघा. तेलामध्ये तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटामध्ये तळते. आणि त्याचा जो साईडचा जो फेस आहे तो कमी झाला की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि अलगद एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि थोडीशी लालसर झालेली दिसत असेल, कारण तेल जास्त तापलं की थोडासा त्याचा कलर चेंज होतो, पण सर्व बाजूने एकसारखी तळली जावी म्हणून अलटीपलटी करून छान असे तळून घेते आणि तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. रंग सुरेख जसा दिसतोय तशी ती चवीला पण खूप छान अशी मैत्रिणींनो झालेली आहे बघा. खूप छान अशी पापडी झालेली आहे. तेल नितळलं की एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व पिठाची पापडी अशीच बनवून घ्यायची आहे. आणि बघा तेवढ्या पिठाची खूप सारी अशी पापडी झालेली आहे, खुसखुशीत झालेली बघा, कमी तेलकट आहे आणि ज्वारीचं पीठ आणि फुटाणे हेल्दी अशी पापडी ही तयार आहे बघा. मैद्यापासून मुलांना दूर ठेवायचं असेल तर हे असे पदार्थ नक्की बनवा आणि हे पदार्थ जर घरी बनवून ठेवले तर बाहेरचा स्नॅक्स विकत आणायची गरजच नाही. हा पदार्थ नक्की बनवा आणि स्नॅक्सचा पदार्थ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा.